जनक राजर्षी शाहू महाराज, सत्यशोधक चळवळीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता सावित्री, माता जिजाऊ यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. दिवंगत लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. आज आपण येथे चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार शंकरशेठ जगताप यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले चिंचवड विधानसभेच्या आमदार अश्विनीताई जगताप, आमदार उमाताई खापरे, महाराष्ट्र महिला प्रदेश अध्यक्ष चंद्रकांताताई सोनकांबळे, महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेबजी भागवत, नगरसेवक संदीपजी कसपटे, युवा नेते रामभाऊ वाकडकर, उपमहाराष्ट्र केसरी विशालाप्पा कलाटे आणि भारतीय जनता महायुतीवरती मनापासून प्रेम करणारे बंधू आणि भगिनींनो, खरं सांगायचं म्हटलं तर शेठ, ही आपली विजयाची नांदी आहे. आपला विजय निश्चित झाला या ठिकाणी मी जाहीर करतो, कारण या जगताप कुटुंबियांनी गेली पंधरा वर्ष चिंचवड विधानसभेचा बालेकिल्ला आपल्या गोरगरीब जनतेला सोबत घेऊन पार केलेला आहे. हे करत असताना अतिशय तन मन धनाने हे कुटुंब गेली पंधरा वर्ष सर्वसामान्यांचे प्रश्न, गरीब कष्टकरी, मोज मोजमजुरी करणारे, वंचित, अस्पृश्य सर्वांचे काम या कुटुंबाने केलेलं आहे आणि या कुटुंबाचा वारसा शंकरशेठ जगताप यांच्या हाती आलेला आहे. या मी शंकर शेठच म्हणणार, कारण की मी शंकर शेठच म्हणतो. या लक्ष्मणभाऊ जगतापांनी या पिंपरी महानगरपालिकेमध्ये आमच्या बौद्ध समाजाला स्थायी समितीमध्ये चेअरमॅन पद पदाचा आम्ही त्यांना बहुमान दिलेला आहे. म्हणून भाऊंचा आम्ही अतिशय ऋण व्यक्त करतो. आम्ही तळागाळातील लोक आहोत, बौद्ध कुटुंब आहोत आणि या बौद्धांना सत्तेचा वाटा देणारे कुटुंब म्हणजे जगताप कुटुंब. या या एस सी एस टी समाजामध्ये नेतृत्व करत असताना शकुंतलाताई धराडे सारखे महापौर यांनी या कुटुंबाने केलेले आहे. म्हणून आपल्या समाजाची या प्रश्नांची जाण असणारे नेतृत्व येणाऱ्या वीस तारखेला आपण कमळासमोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करूया आणि आपण या ऐतिहासिक ऐतिहासिक चिंचवड विधानसभेचे नेतृत्व करणारे शंकरशेठ जगताप यांना विधानसभेमध्ये पाठवूया. एवढंच मनोमन अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.